ज्या रस्त्यावर आपण चाललो त्या रस्त्यावर अख्खा मराठा समाज आशीर्वाद द्यायला आणि पाठिंबा द्यायला यायला लागला. मी 5ला मला अचानक झोप लागली हो गाडीतली गाडी. काय मग डोळे झाका लागले, कालची झोप नाही वांगोलीची, ती 6:30 सव्वा संपली पाठी. इथं 7:15 आलो सकाळी आणि झोपायचं भाऊ 48 घंटे झाले झोपत नाही ना. अचानक झोप लागली म्हणून उशीर झाला बरं का. आता आज झोपलो 7:15 वाजता गेलो असत, कोणाच्या घरात नेऊन टाकलं माहित नाही. आणि मग आता चढ भारी घर होतं राव. मी सकाळी उठल्यावर बघितलं, मला हे कोण आणून टाकलं तुम्ही मला गादी ती. मी तुमच्या झोपत नाही, गाद्या गुद्यावर जाय का मी, पण ते माझ्या शरीराला साथ देणार राव मला. अंग दुखत वात आल्यासारखं होतं पायाला, त्याच्यामुळे मला गाऱ्यात झोपून जमणार. आता पहिल्यांदा थोडी गुली ती ताकद होती तेव्हा गाऱ्यातच झोपत होतो, आता झोपलं वाकूनच होतो, त्याच्यामुळे खोली झोपत नाही तर मी खोली फिली झोपत नाही. हे तुम्हाला इथं मागचे अनुभव आहेत. तुमच्यावर तिसरी जबाबदारी, तुम्हाला स्वयंसेवक म्हणून बनायचं, आजूबाजूला लक्ष ठेवायचं. तुमच्यावर चौथी जबाबदारी,
आपल्या रॅलीत, आपल्या आंदोलनात कोणी जाळपोळ उद्रेक करायचा प्रयत्न करतोय का याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं, त्याला पळून द्यायचं नाही. परत म्हणायचं काम नको करून पळून गेला, जागेवर सगळ्यांना धरायचा, त्याला बोट लावायचं नाही, पोलिसांच्या गाडीत बसलून टाकायचं. मग तो कोणाचा असो, आपला असो ना कोणाचा असो. आपल्या माता माऊल्या प्रचंड संख्येनं मुंबईला येणाऱ्या 26 तारखेला. सहावा मुद्दा ते होय की तुमच्यावर त्यांना संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे. आपल्या सातवा मुद्दा, आपले वाहन जिथं लावले तिथंच आपल्याला सगळ्याला आराम करायचा आहे.
जातीसाठी किती थंडी वाजली,
कितीही त्रास झाला तरी जागा सोडायची नाही, म्हणजे आपल्या गाड्याचं सुद्धा संरक्षण आपण करणार आहे. पुढचा मुद्दा, तुम्हाला जर कोणी त्रास दिला तुम्ही त्याला त्रास देऊ नका, माझ्यापर्यंत मेसेज तो पावसा,
मग मी त्याला दाखवतो. सरकारकडून काही
तुमच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर तुम्ही देऊ नका. त्याने तुम्हाला काठीनं बाजूला लोटलं तर ते मला येऊन सांगा त्याने लोटलंय. अगोदर तुम्ही मला विचारल्याशिवाय कोणती ऍक्शन घेऊ नका.
त्याच्यानंतरचा मुद्दा, विघ्न संतोषी आजूबाजूला दिसतेत का? आपल्या नावाखाली त्याचं काही राजकारण
साधायचा प्रयत्न करतोय का, याच्यावर लक्ष ठेवा. इथं आपल्या लेकराच्या हितासाठी आपण आलोय. तो त्याच्या राजकीय पोळी भागवण्यासाठी येऊन काही काडी लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो कोणताही किती मोठा असो, मला त्याचं नाव सांगा, मी त्याला पोलिसाच्या गाडीत उचलून टाकतो.